नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग याच्या मार्फत जी काय संयुक्त पूर्व परीक्षा गट ब गट क जाहिरात येत असते, त्यामध्ये आपल्याला एक्साइज मधलं सब इन्स्पेक्टरचं पद असतं आणि चांगली भारदस्त पोस्ट या ठिकाणी एक्साइजची ती पी एस आयची असते. त्याच्यासाठी तुमची प्री होते, मेन्स होते, ग्राउंड होतं, ह्या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला जावं लागतं. परंतु जो काय उत्पादन शुल्क विभागामध्ये तुम्हाला हा जॉब करण्याचा या ठिकाणी तुमची काही स्वप्न असतील हे साकार होण्याची एक आशा आकांक्षा या ठिकाणी आपल्याला दिसू लागते. कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला काही या पदाचं मागणीपत्र या ठिकाणी गेलेलं आहे, त्याबद्दल आज आपण एक सविस्तर डिटेल या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला वाटतं की आपल्याला ह्या पदावरती हजर व्हायचंय किंवा आपल्याला ते पद मिळवायचंय, तुमची काही ड्रीम पोस्ट असते, ही बरेच अशा विद्यार्थ्यांची ड्रीम पोस्ट या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक शंभर ते दीडशे जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, त्यातून हे साकार होऊ शकतं. आणि काय आहे काय कसे आहे ते डिटेल आपण बघणार आहोत. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती सर्व सरळ सेवा महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, कॉमन सिलेबस आहे. हा जो कॉमन सिलेबस आहे तो सर्व ज्या काही महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यासाठी जो कॉमन सिलेबस मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या सिलेबसवरती ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच फक्त विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देते देण्यात येत आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला शंभर प्लस टेस्ट आणि अभ्यास करण्यासाठी पीडीएफ स्वरूपात नोट्स देखील या ठिकाणी उपलब्ध होतील. ही बॅच घेण्यासाठी तुम्ही आमच्या या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता, पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. बघा यावरती तुम्हाला नम कॉल केले तर सगळी डिटेल या ठिकाणी अजूनही मिळेल. आणि ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला ती बॅच या ठिकाणी सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघूया आपण आपला जो एक्साइज आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय याच्या मार्फत एक आर टी आय मार्फत आपल्याला ही माहिती उपलब्ध होत आहे आणि ही माहिती कशा पद्धतीने आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, माहितीचा अधिकारामार्फत यांनी या ठिकाणी माहिती मागवलेली आहे. माहितीचा अधिकार तुम्हाला माहिती आहे दोन हजार पाचचा आणि सध्या हा ट्रेंड खूप चालू आहे. टेलिग्राम असेल किंवा या स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये हा ट्रेंड सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला हे लेटर आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितलं की आपला माहितीचा अधिकारातील मेल त्यांना सतरा अकराला पोहोचला होता, सतरा अकरा दोन हजार पंचवीस ला पोहोचला होता. मग त्यानुसार सध्या काय हालचाल झालेली आहे आपण ते बघ बघणार आहोत. बघा, आपण माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्यासाठी संदर्भीय जो काही अर्ज केला होता त्यानुसार दुय्यम निरीक्षक बघा आणि राज्य उत्पादन शुल्क गट क एकूण मंजूर भरलेली पदे रिक्त पदांची माहितीबाबत खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. मग आता सरळ सेवा कोट्यातील एक्साइज सब इन्स्पेक्टर जी काय हे पद आहे ते रिक्त जागा आहेत एकशे तीस आणि एमपीएससी मार्फत महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट क या दोन हजार पंचवीस साठी किती पदांचे मागणी पत्र पाठवण्यात आलेले आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारला होता. आणि आपल्याला सगळ्यात आनंदाची बातमी काय की या कार्यालयाला हे सतरा अकरा दोन हजार पंचवीस ला स दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क या संवर्गासाठी एकशे पंचवीस पदांचे मागणी पत्र पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना आरक्षणा प्रवर्गणी आहे, सर्व जाती मागासवर्गीय जे काय आहेत त्यानुसार ह्या एकशे पंचवीस पदांची विभागणी होईल आणि या एकशे पंचवीस स्टुडंटला तुम्हाला एक्साइज सब इन्स्पेक्टर म्हणजेच P S I excise P S I आपण म्हणू हे पद मिळवण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ही पोस्ट कुणालाही भेटत नाही, हा कुणालाही भेटत नाही. त्यासाठी तुमचे कष्ट, जिद्द, चिकाटी ह्या सगळ्या काही गोष्टी असतील या आता कॉमन झालेल्या आहेत. आणि तुमचा जो काही अभ्यास आहे, अभ्यास ह्यामध्ये सातत्य आणि त्यानंतर तुमचा मनातला असणारा आत्मविश्वास तुम्हाला ह्या यशापर्यंत घेऊन जाणार आहे. आता ह्या पदाचं तुम्हाला सांगतो मेरिट इतर पदापेक्षा जास्त लागतं. ही पोस्ट ज्याला मिळेल तो नशीबवान आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या या ठिकाणी चारित्र्याला जपून जर तुम्ही जर जॉब केला तर तुम्ही या ठिकाणी खूप काही चांगल्या आयुष्यामध्ये स्ट्रॉंग बनवू शकता सगळ्या गोष्टींनी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आयुष्यामध्ये उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला जर या ठिकाणी पाहायचं असेल आणि त्या तुमचं क्षणामध्ये आयुष्य जर बदलायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो अभ्यासाला लागा. एकशे पंचवीस पदांचं मागणीपत्र या ठिकाणी एक्साइज पी एस आयचं पाठवण्यात आलेलं आहे. ही सुवर्ण संधी गमवायची नाही. त्यानंतर त्यांनी काय सांगितले, सदर माहिती कार्यालयाच्या उपलब्ध अभिलेखावरून देण्यात येत आहे. उपरोक्त माहिती व्यतिरिक्त आपणास इतर माहिती हवी असल्यास आपण कार्यालयीन वेळेत या दिवशी कार्यालय संपर्क साधून उपलब्ध काय असेल ते तुम्ही माहिती घेऊ शकता असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, तुम्ही जर समाधानी नसाल तर पुढच्या पत्त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता असं तो डिटेल आहे. पण आपल्यासाठी जे काय महत्वाचं आहे ते महत्वाचं एकशे पंचवीस जागा मागणीपत्र आयोगाला गेलेलं आहे. तुमचा अभ्यास जसं डिपार्टमेंट कडून पत्र आयोगाकडे मागणीपत्र या ठिकाणी जाते, ज्या वेगानं जाते, ज्या तीव्रतेनं, ज्या आशेनं आणि ज्या उद्देशाने त्या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून या डिपार्टमेंट मार्फत पत्र जाते, त्या आयोग त्याच उद्देशानं, त्याच हेतूनं, त्याच उमेदीनं, त्याच ऊर्जेनं, त्याच समोर लक्ष ठेवून तुमचा अभ्यास आयोगाचा येणारा जो पेपर आहे तो टॅकल करण्यासाठी किती फास्ट आहे, किती प्रामाणिक आहे आणि तुमच्याकडे तो जाणारा त्या पोस्टकडे, त्या पदाकडे जाणारा रस्ता तुमचा किती तुम्ही त्या सोबत जात असताना किती अजून प्रकाशमय करताय, किती उज्ज्वलमय करताय, किती प्रामाणिकपणे त्या दिशेनं त्या हेतूकडे तुमच्या त्या ध्येयाकडे बघताय, ह्या गोष्टी तुम्हाला त्या या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये तुम्ही अभ्यास करत असताना खूप गरजेचं ठरतात. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे आणि मी जे सांगतोय ते खूप तळमळून या ठिकाणी सांगतोय की प्रामाणिकपणा तुम्ही तुमच्या या क्षेत्राशी, तुमच्या त्या करीत असलेल्या कामाशी, अभ्यासाशी किती ठेवताय त्यावरती तुमची पोस्ट अवलंबून असणार आहे. लक्षात असून द्या, मनात असून द्या, क्षणाक्षणाला आठवा की आपण आपल्या याच्याशी प्रामाणिक किती राहतोय आणि आपलं त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट या गोष्टीवरती अवलंबून आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी कसं असतं, आपले आई वडील म्हणतात बोलता बोलता की ज्याचा हात मोडेल त्याच्या गळ्यात पडेल, तशी गत आहे. शेवटी त्यांनी त्यांचं सगळं काम ते चोखपणे पार पाडतायत, कारण ते आपले आईबाप आहेत, त्यांचं ते कर्तव्य आहे. मग आपण त्याशी किती प्रामाणिक राहून या ठिकाणी पुढे वाटचाल करतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.